उत्तर भारतातील एक लहानसं पण अतिशय पवित्र राज्य म्हणजेच uttarakhand. हे राज्य देवभूमी म्हणून ओळखलं जातं, कारण इथे हजारोंच्या संख्येने असणारी प्राचीन मंदिरे आणि गंगा, यमुना, सरस्वती, अलकनंदा अशा पवित्र नद्यांची उगमस्थानं. या देवांच्या भूमीत हिमालयाच्या कुशीत वसलेलं आहे एक छोटेसे शहर गोपेश्वर. गोपेश्वर हे chamoli जिल्ह्याचं मुख्य ठिकाण आहे, जे समुद्रसपाटीपासून तेराशे पन्नास मीटर उंचीवर आहे. इथे आहे पंचकेदारांनंतर सर्वात पूजनीय असणारे एक प्राचीन शिवमंदिर म्हणजेच गोपेश्वर गोपीनाथ मंदिर. या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे त्याची प्राचीन स्थापत्यकला आणि पाच मीटर उंचीचा रहस्यमयी त्रिशूळ. गोपेश्वर गोपीनाथ मंदिर नवव्या ते अकराव्या शतकात कात्युरी राजांनी बांधले होते. हे मंदिर त्या काळातील समृद्ध इतिहास आणि वास्तुकलेच्या कौशल्याचा एक साक्षीदार आहे. आता हे मंदिर पुरातत्व खात्याच्या संरक्षणाखाली आहे. विशेष म्हणजे हिवाळ्यात पंचकेदारांपैकी एक असलेल्या रुद्रनाथ शिवमंदिरातील मूर्ती इथे आणली जाते आणि हे मंदिर रुद्रनाथजींचं हिवाळी निवासस्थान बनतं. गोपीनाथ मंदिराची रचना नागर शैलीतील आहे, जी uttarakhand मधील केदारनाथ आणि तुंगनाथ मंदिरांशी साम्य दाखवते. मंदिराच्या मध्यभागी एक भव्य घुमट आणि गर्भगृह आहे, ज्यामध्ये चोवीस दारं आहेत. गर्भगृहात स्वयंभू शिवलिंग आणि नंदीच्या मूर्ती आहेत. मंदिराच्या आजूबाजूला अनेक प्राचीन मूर्तींचे अवशेष सापडले आहेत, जे दाखवतात की येथे पूर्वी अनेक मंदिरे असावीत. इथल्या भिंतींवर आणि खांबांवर सुंदर असं कोरीवकाम केलेलं आहे, जे त्या काळातील कारागिरांची कला दर्शवतं.
मंदिरात भगवान विष्णू, गणेश, हनुमान, ब्रह्मा, काली, सरस्वती आणि गरुड यांच्या मूर्तीसुद्धा आहेत. याच मंदिराशी निगडीत काही पौराणिक कथा इथे प्रचलित आहेत. असं सांगितलं जातं की कामदेवाने भगवान शिवांची तपस्या भंग करण्याचा प्रयत्न केला, तेव्हा चिडलेल्या शिवाने आपलं त्रिशूळ त्याच्यावर फेकलं, जे या मंदिराच्या प्रांगणात स्थिर झालं. हे पाच मीटर उंचीचं त्रिशूळ बाराव्या शतकातील आहे आणि अष्टधातूंनी बनलेलं आहे. अशी श्रद्धा आहे की कोणत्याही बलवान माणसाने कितीही जोर लावला तरी हा त्रिशूळ हलवू शकत नाही, पण एका खऱ्या भक्ताच्या करंगळीच्या हलक्या स्पर्शाने सुद्धा ते कंप पावतं. गोपेश्वर मंदिर ऋषिकेश बद्रीनाथ मार्गावर असून ऋषिकेशपासून दोनशे पन्नास किलोमीटर अंतरावर आहे. जर तुम्ही आधी बद्रीनाथचे दर्शन घेऊन चोपटा तुंगनाथ मार्गे केदारनाथला जाणार असाल तर वाटेमध्ये एक दिवस गोपेश्वरला नक्की मुक्काम करा. बद्रीनाथ मंदिरापासून गोपेश्वर साधारणतः अठ्ठ्याण्णव किलोमीटर अंतरावर आहे. गोपेश्वर इथल्या गढवाल मंडळ विकास निगमच्या हॉस्टेलमध्ये राहण्याची उत्तम व्यवस्था होते.